तर मित्र, तुम्ही पाहू शकता, आम्ही आलतो सकाळ सकाळी चाय होते म्हणून गेल्यावर सांगू नका.
तर आम्ही आलेलो कोणती टेकडी?
मांडवा.
मांडवा. हा.
मांडवा.
मांडवा, मांडवा टेकडीवर सकाळी सकाळी. हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो नजारा कसा आहे नजारा. हे आमचे मित्र सगळे, काका, सकाळी सकाळी सगळे.
यंग ग्रुप आहे हे आपलं.
यंग ग्रुप, आमच्यापेक्षा यंग सगळे आमच्यासोबत, सगळे जॉगिंगला आलेले.
आम्ही ट्रेकिंगला आलो, ते जॉगिंगला आले.
हां, ते रोज येतात आपल्यासोबत. सगळे मित्र कंपनी आपल्या इकडचीच आहे, काही गेवराईचे, काही यांचे. आणि तसंच आम्ही तुमच्यासोबत आपल्या चॅनलवर तर तुम्ही बघतच असताना आम्हाला. तर इकडं हे कोण आडायले?
मोर.
मोर आडायलेत. आपण आडायला जावं तर वाघ कुत्रेच येते ना ह्यायला. ती म्हणतील काय झालं, आमच्या जोडीदाराला मारायला लागले.
त्याच्यामुळे आम्ही ना गपचूप बसलो आता एका ठिकाणी.
काय मग आपलं गपचूप बसायचं, काहीच काहीच विषय नाही, संपला विषय.
काही विषय नाही. तर मित्र, तुम्ही पाहू शकता, आता 5:30 वाजले. शेतात आलो तुम्ही, मला लक्षात नाही व्हिडिओ सुरू करायचा. सकाळी व्हिडिओ चालू केला आहे डोंगर. मी मुंडे आलेलो आहे. हे पाहू शकता, मोसंबीचा बाग आहे. मोसंबी खायले लहान भेटले दोनचं. मुंडे, काय चालू आहे? मुंडे लिंबू यायचे तो मित्र, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला लिंबू पाहिजे असले सांगा. किती घेतली सकाळी व्हिडिओ चालू केला, आता लक्षात नाही.
लिंबू का?
हे जे आहेत भाऊ आमचे, हो हाय करा.
कोण आहे बा?
ते मित्र आहे आमचे, त्यांना सांगा दोन शब्द.
बोला बोला, काय?
तुम्ही सांगा ना शेतीबद्दल.
बोला ना, काय अडचण आहे म्हणा.
शेतीबद्दल सांगा भाई.
शेतीच काय हे, काय हे, चला.
काय जरा शेतीच्या याच्यावर
पैसा आहे भरपूर आहे रोड.
काय
होय?
खरंच तुम्हाला
म्हणायचं शेती?
पैसा बहुत आहे फिर भी.
काय माहिती
या मोसम खायला मित्र जय बघू शकता.
जायत भाऊकडे मोसंबीचा पैसा आहे का गावतावरी बरं का, तुम्हाला नाही माहिती.
आओ. हे पाहू ना गोज.
आम्हाला कसं आहे, आम्ही दररोजचे माणसं आहे जायत भाऊ आम्ही, त्याच्यामुळे कसं आहे.
मोसंबी गोड आहे.
मोसंबी गोड नसते कधी.
सध्याला हिरे आहे म्हणा पण.
सध्या इथे तुम्हाला खायच्या असल्या अजिबात नाही.
हा, आणि तुम्ही येऊ नका इकडे खायला. आमच्या इथं 5-50 हजार येणारे जाते इकडे. तुमच्या आई तिकडेच घाला, इकडे नका.
अरे तुम्ही कसं काय आले?
येतच नाही इकडे आता.
बाय.
श्रीशा बाय.
बाय सुरू.
बाय शू लिंबू, शू लिंबू, लिंबू.
तुम्ही बघू शकता मित्र.
आणले होते.
त्याच्यात घे ना.
टाका टाका.
हो जवळ भाऊ.
बनवा ब्लॉग बनवा.
ब्लॉग बनायला लागलो आम्ही. जयत भाऊ युट्यूबला पाहा, युट्यूबला पहा, युट्यूबला पहा.
डायरेक्ट टाकतो युट्यूब.
हा, मग त्या लिंबू झाडाखाली
दारू नहीं रे बाबा, दवाई है.
काय सांगेन मी? हा? पहा बरं. काही नाही.
अरे उठला तर मग.
आता काय बोलावं मामीला, काटे असते मध्ये दत्त पाहिले काटा लागलाय.
श्रीशा.
मध्ये म्हणून तर टाकली येते येते इकडे काय टाकून.
हा. 6 महिने मग आम्ही काही येत नाही आमचे मित्र शेतात, पण तर आहे आता इथं मामीच्या.
श्रीशा, श्रीशा, दोन लिंबू.
सुरू काय घेतलं पिलू?
1 कोटी 20.
मालकी आहे.
रुपये अय,
आहे का मामा? काय म्हणतो मित्र?
विचार ना तू, जमीन काय?
जमीन काय भाव आहे रोड टच?
1 कोटी 20 ला मागितली.
द्यायची काय मग?
हा.
अरे गप आहे बाबा.
संभाजीनगर ऐक माहित तुम्हाला?
हा.
1 कोटी 20 लाखाचा.
मामाला विचार ना पहिले, द्यायची की नाही?
एक कोटी येते.
मामाला विचार ना.
मामाचं काय, मी सांगतो तुम्हाला.
अरे तिकडे बाय, अरे तिकडे बाय, जमत नाही.
जमत नाही हा. तुम्हाला काय कळत?
चल. तर मित्र, तुम्ही पाहू शकता ही मालकीने रोड जमिनीची. इकडे बाय, तिकडे काही नाही. अय पिल्लू, ते काच काटे टोचतीन, काटे काटे टोचतीन, काटे टोचतीन पिल्लू. चल चल इकडे चल. तू लावाच्या, आपण लावाच्या मोसंबी पिल्लू. ऐ चल. वाव वाव. कुठ? हम्म? कोणता छान आहे. ठीक आहे ना? ठीक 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 ठीक. पडली मित्र ही. चल चल चल. ये, छान. तर मित्र, तुम्ही पाहू शकता आमची श्रीशा गेली हौदात, पाणी नाही हौदात. तिला आम्हाला संभाजीनगरला घेऊन जायचं.
थांबा थांबा थांबा.
छम्मा.
थांबा.
छम्मा.
शेकी शेकी सुरू गाणं.
छम्मा.
पण सांग. शेकी शेकी टेकी टेकी.
चला, वा. तर सुरूसाठी मी बघा इकडं आलो. सुरूसाठी मी डायरेक्ट आता सुरूचा व्हिडिओ काढायसाठी मी सारखी झोपलो. मित्र, तुम्ही बघू शकता आज ऋषी डेट नाही, लल्ल्या नाही. मी अचानक इकडं आलो, मला लक्षात आलं, म्हणलं आपण व्हिडिओ बनवू. मग सुरूल घेऊन आलो. सुरू, आमच्या सुरूला जमीन बघायची होती सुरूची, रोड टच. मग तिला घेऊन आलो आम्ही. आणि सुरू ये बा, ती माती कशी घेते बघा मित्र. तुम्ही बघू शकता ही आपल्या मामी जमीन आहे. इकडं गाडी, हे रोड आहे, हे बा वाईड अँगल आहे, 2x. इकडं ट्रोल का झालं हे बघा.
तुम्हाला माहिती आहे जमीन हे बघा, ही चालली ट्रक. पहिले तुम्हाला दाखवलेलं आहे आपण पावर. हो सुरू, आमची सुरू मस्त खेळती. आता सुरूला दरवेळेस आम्हाला काय म्हणते, दर संडे रविवार काय म्हणते, आज काय वार आहे काय माहिती, तर घेऊन यायला लागन शनिवारच्याला. ए पिल्ले हो. ते कसं आहे माहिती मित्र, आपल्याला जमत नाही जास्त बोलायला, घरचे बसलेले.
बाकी बाकी काय?
लिंब मोसुंबे घेता मित्र मुंडे.
अय, मुसुंब्या खायच्या का तुम्हाला? मुसुंब्या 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 मुसुंब्या.
तिकडे गँग फंटर.
पंटर गँग. आपण गरम माणूस आहे, गरम माणूस, हा, गरम माणूस आहे आपण, गरम.
जरा मित्र कोण? हा.
लोक पानसट करून टाकू राहिले.
अरे पाचत काय तो लय फेमस आहे, देव फेमस झालाय.
तो डायलॉग आहे का आमच्यातल्या एका माणसाचा डायलॉग आहे, आम्ही नाव नाही घेत. ती कसं आहे त्यांना डायलॉग देऊ, आपण गरम माणूस आहे.
ही जमीन कोणाची मुंडे?
हा?
ही जमीन,
ही जमीन 1 कोटी 20 लाख रुपयाला मागितली.
काय घ्यायचं? तुम्हाला नाही कळणार मित्र, होती आतली गोष्ट आहे. हे पाहू शकता बैल याला पोळ्याला सुजू आपण या वर्षी मित्र हो. बे.
नाही नाही,
बे. बे. बोरा टाकेले, बोरा टाकेले, बोरा टाकेले, बोरा अरे इंडिकेटर
ए इथून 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 या मामी, इकडून इकडून आहे, इकडून.
बाप मामी चला.
अरे तिकडे बोराटे आहे.
अरे तिकडे बोराटे इकडे घुसले हो हे.
मामी इकडे ना, हे करत नाही ते.
अरे दुनिया लयच भेट.
इकडून ये, ये, ये.
जायत भाऊ धरा, जायत भाऊ धरा. काय ते बैल अन काही नाही भ्या लागले ना ते. हे का बंद पडले ते. काय करायचं मग ते ते औषध सीसीच?
1 कोटी 20 काय औषधाची का?
नाही रे, औषध सीसी ती नव्हती त्या झाडाखाली.
इम्पिरियल ब्ल्यू औषध,
अरे नाव, अरे अरेच पाहिजे.
Royal stag.
मामा चांगला पुढच्या वेळेस घेऊन येऊ.
तंदुरी आणि इथले.
लहान मामा घेऊन येतो मित्र हो, पण हे मामा काय आणले नाही इम्पिरियल ब्लू.
हा येऊ का?
थ्रू
चला मग सांगा.
थ्रू बाय लच बसलो आज. मित्र तुम्ही पाहू शकता थांबलेलो आहे आम्ही. ही गाडी मागून रस्ता आहे, बस चालली. काय म्हणले, काय म्हणले बाबू मामी?
मित्र, आमची मामी भयानक आहे, भयानक. डायरेक्ट विषय डायरेक्ट खोल आहे.
झालं दोघी पण.
पिल्लू काय आहे, पिल्लू हा? हा? आमचं मा बिझी मित्र, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला एक आता सांगतो मित्र, झाला आमचा आजचा शनिवार होता, सकाळी व्हिडिओ चालू केला, आता बंद झाला. आता आम्ही बंद करतो, मोबाईलमध्ये चार्जिंग राहील नाही. डायरेक्ट आता आम्ही चाललो. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या तिकडं बैल पोळायला गेलतो आपण, तिकडे चाललो मित्र. तुम्हाला डायरेक्ट तिकडे जाऊन भेटलोच, भेटत नाही तर आता व्हिडिओ इथेच क्लोज करतो. Bye bye.